इचलकरंजीतील आरटीओ कार्यालयात तपासणीसाठी आलेल्या ट्रकची कागदपत्र बनावट असल्याचं आढळलंय. त्यातून शासनाचा महसूल बुडवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी मिरज तालुक्यातील कवठे पिरानच्या असीम मुजावर याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगोले यांनी फिर्याद दिली आहे. मिरज तालुक्यातील कवठेपिरान इथं राहणारे असीम मुजावर हे ट्रक तपासणीसाठी इचलकरंजीतील आरटीओ कार्यालयात आले होते. यावेळी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी ट्रकची कागदपत्र तपासली असता वाहन नोंदणी पत्र मूळ नसून त्याची फोटो प्रिंट होती. मुजावर यांनी सादर केलेल्या शपथपत्रात अरुणाचल प्रदेश आरटीओ कार्यालयाकडून ट्रकची एनओसी घेतली असून सर्व कागदपत्र ओरिजिनल असल्याचं सांगत Kolhapur आरटीओ कार्यालयात कागदपत्र हस्तांतरणासाठी जमा केल्याचं मुजावर यानं सांगितलं. दरम्यान अधिकाऱ्यांनी ट्रकचा चेस नंबर तपासला असता तो बनावट निघाला. तसंच तो ट्रकही अरुणाचल प्रदेशमधील नसून लक्षद्वीप राज्यातील होता. त्यातून शासनाचा महसूल बुडवण्यासाठी मुजावरनं बनावट कागदपत्र बनवल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात मुजावर विरोधात गुन्हा दाखल झालाय.